सर, माझा एक प्रश्न आहे, कागदाची क्वॉलिटी कशी मोजता?
मित्रांनो, काल आपण प्रश्न घेतला होता एक दस्ता म्हणजे किती कागद. तर आजचा प्रश्न आहे सर, कागदाची क्वालिटी कशी मोजतात? म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये जर गेले तर तुम्हाला कागद जर परचेस करायचा आहे, कागद जर विकत घ्यायचा आहे तर तो कशावरती डिपेंड करतो? तर तुम्हाला सांगतो, कागदाची जाडी मोजण्यासाठी जीएसएम नावाचं एक एकक आहे. जीएसएम म्हणजे काय सर? तर जीएसएम म्हणजे ग्रॅम स्क्वेअर पर मीटर, बरोबर आहे. अर्थ समजून घ्या. मार्केटमध्ये तुम्ही गेले पेपर घ्यायला तर तो म्हणेल सर आमच्याकडे सत्तर जीएसएम चा पेपर आहे, त्याचा अमुक अमुक भाव आहे. सर आमच्याकडे पंच्याऐंशी जीएसएम चा पेपर आहे, सर आमच्याकडे नव्वद जीएसएम चा पेपर आहे, बरोबर आहे. मग जीएसएम सर हे कसं कॅल्क्युलेट होतं पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद? तर तुम्हाला सांगतो, समजा तुम्ही एक मीटर बाय एक मीटर, एक मीटर बाय एक मीटरचा कागद घेतला, बरोबर आहे, आणि तो कागद जर तुम्ही काट्यावर ठेवला, जर तुम्हाला पेपर घ्यायचा पंच्याऐंशी जीएसएम चा, तर याचा अर्थ असतो एक मीटर बाय एक मीटरचा जो कागद आहे ना तो तराजू काट्यावर जर ठेवला तर त्याचं वजन भरेल पंच्याऐंशी ग्रॅम. जर तुम्ही नव्वद जीएसएम चा पेपर घेतला, एक मीटर बाय एक मीटरचा कागद, त्याचं वजन किती भरलं पाहिजे? नव्वद ग्रॅम. तर याला म्हणतात जीएसएम, कागदाची जाडी मोजण्याचं एकक. असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.